नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत NIFTY 50बद्दलचे दोन प्रश्न. पहिला प्रश्न आहे NIFTY 50 म्हणजे काय आणि दुसरा प्रश्न आहे NIFTY 50मध्ये शेअर कसे निवडतात. तर NIFTY 50मध्ये शेअर निवडण्यासाठी 6 नियम आहेत. ते नियम आपण NSEच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पण पाहू शकतात, पण ते थोडे अवघड भाषेमध्ये आहे. मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये समजवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पण परत एकदा सांगतो की तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Subscribe करा, तर तुम्हाला असे विषय प्रत्येक आठवड्यात पाहायला मिळतील. आपण एकदा आलो आहोत प्रश्न क्रमांक 1 वरती. प्रश्न क्रमांक 1 आहे NIFTY 50 म्हणजे काय? NIFTY 50 म्हणजे काय? तर NSEवरती आपले टोटल शेअर्स आहेत 2000. तर 2000 प्लस अशा प्रकारचे शेअर्स NSEवरती आहेत आणि यांचा परफॉर्मन्स कसा आहे या 2000 शेअरचा तो पाहण्यासाठीच NIFTY 50 हे बनवलेलं आहे. तर NSEमध्ये जे 2000 शेअर्स आहेत त्याचा परफॉर्मन्स हा 6 नियमामध्ये जर बसला तर तो शेअर निफ्टीमध्ये ॲड केला जातो आणि जे निफ्टीतील शेअर्स असतील ते जर 6 नियम मोडत असतील तर त्यामधून त्यांना बाहेर काढलं जातं. तर अशा प्रकारे ही NIFTY 50मध्ये कामकाज चालतं. 6 नियम बनवलेले आहेत, 6 नियमात बसेल त्याला NIFTY 50मध्ये स्थान मिळतं. NSE 2000 plus shares आहेत आणि निफ्टीमध्ये 50 शेअर्स आहेत. NIFTY 50मध्ये जर प्रेशर यायला लागला तर या कंपन्याचा बाजार भावापेक्षा खाली यायला लागतात आणि सरकार पण पडतात. यावरून आपली इकॉनॉमी कोणत्या दिशेने चालली ते आपल्याला कळते. एक वर्षात असे दोनदा होते की NIFTY 50मधील 2 शेअर बाहेर काढून 2 त्यामध्ये ॲड केले जातात. एंट्री केल्यानंतर 6 महिने 6 नियमांचे पालन सतत करावे लागते, नाहीतर तो शेअर बाहेर काढला जातो. NIFTY 50 तर तुम्हाला कळाले. जास्तीत जास्त लोक इथं NIFTY 50मध्ये शेअर कसे ॲड केले जातात ते पाहण्यासाठी आलेले आहेत. तर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. NIFTY 50मध्ये शेअर कसे निवडतात? तर त्यासाठी 6 नियम आहेत. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की NIFTY 50मध्ये शेअर निवडताना 6 नियम घेतले जातात. तर NSEवरील 2000 शेअर्समधून यामध्ये 50 शेअर्स निवडले जातात की त्यावरून आपली इकॉनॉमी कशी आहे, आपलं शेअर मार्केट कसं आहे ते ठरवलं जातं. त्यासाठी एक 6 असे नियम बनवलेले आहेत. तर पहिला नियम आहे NSEवरती लिस्टिंग. जर कोणत्याही कंपनीला NIFTY 50मध्ये जर यायचं असेल तर त्या कंपनीला स्वतःचं NSEवरती लिस्टिंग असावं लागतं. कंपनी NSEवर लिस्टिंग असली पाहिजे आणि मुख्य इक्विटी शेअर्स असणे आवश्यक आहे. कंपनी सतत ट्रेड होत असली पाहिजे, म्हणजेच सस्पेंडेड किंवा डिलिस्टिंग नसावी. इंडियन कंपनी असणे आवश्यक. म्हणजे आता NSEवरती जर लिस्टिंग कंपनी असेल म्हणजे ती एक इंडियन कंपनी आहे. विदेशी कंपनी यामध्ये समाविष्ट होत नाही. जर बाहेरच्या NSEच्या सोडून बाहेरच्या आउट ऑफ इंडियाच्या मार्केटमध्ये जर कंपन्या लिस्टेड असतील तर त्या कंपन्या NIFTY 50चा पार्ट होत नाहीत. पब्लिक शेअर होल्डिंग 25% असावी, म्हणजे 75% प्रमोटर होल्डिंग आणि 25% ही पब्लिक होल्डिंग हा तिचा एक क्रायटेरिया आहे, म्हणजे NSEवरती लिस्ट होण्यासाठी. हा झाला पहिला नियम. तर मित्रांनो, आपण दुसरा नियम पाहणार आहोत. दुसरा नियम आहे लिक्विडिटी इम्पॅक्ट कॉस्ट. आता लिक्विडिटी इम्पॅक्ट कॉस्ट ही थोडी अवघड टर्म आहे, पण मी तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. इम्पॅक्ट कॉस्ट म्हणजे काय? मोठ्या ऑर्डरवर शेअरच्या किमतीत होणारा बदल. म्हणजेच उदाहरणार्थ, जर तुम्ही 10 लाखांचे शेअर खरेदी केले आणि त्यासाठी मार्केटमध्ये 0.50% तुम्हाला जास्त किंमत द्यावी लागली, तर त्याचा इम्पॅक्ट कॉस्ट 0.50% आहे. म्हणजे तुम्ही 10 लाखाचे शेअर खरेदी केले आणि जर ज्यावेळेस खरेदी करता त्यावेळेस तुम्ही जे परचेस करताना तुम्हाला एक 0.50% अमाऊंट जास्त द्यावं लागली, शेअर वाढला किंवा कमी झाला, तर तो जो आहे इम्पॅक्ट कॉस्ट आहे 0.50%. हे मोजण्यासाठी महिन्याला डेटा तपासला जातो. मोठे संस्थागत गुंतवणूकदार म्हणजेच FIs आणि DIs, म्हणजे फॉरवर्ड इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर आणि DIs म्हणजे म्युच्युअल फंड्स, AMC मोठ्या रकमेची खरेदी विक्री करतात. जर इम्पॅक्ट कॉस्ट जास्त असेल, म्हणजे इम्पॅक्ट कॉस्ट म्हणजे काय, 0.50%पेक्षा जास्त असेल, तर अशा कंपन्यांमध्ये ही लोकं जाण्याचं टाळतात. का टाळतात? कारण प्राईस स्लिपेज जास्त होतो, म्हणजे प्राईस स्लिपेज याच्यामध्ये जास्त होतो. म्हणून NIFTY 50मध्ये हाय लिक्विडिटी स्टॉक समाविष्ट केले जातात. लिक्विडिटी जास्त पाहिजे तोच स्टॉक या NIFTY 50मध्ये समाविष्ट केला जातो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जास्त लिक्विडिटी is equal to कमी प्राईस चेंज बरोबर कमी इम्पॅक्ट कॉस्ट. म्हणजे सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो की जास्त लिक्विडिटी म्हणजे काय, की कमी प्राईस चेंज, म्हणजे शेअरचा प्राईस कमी चेंज झाला पाहिजे सेकंदाला, की कसा झाला पाहिजे, 112वरती जर शेअर ट्रेड करतो तर 112.10 पैसे, 112.20 पैसे, म्हणजे कमी price change is equal to कमी इम्पॅक्ट कॉस्ट. जर तिचा प्राईस चेंज कमी असेल तर इम्पॅक्ट कॉस्ट जो असणार आहे तो कमी होतो. NSE ठरवते इम्पॅक्ट कॉस्ट 0.50%पेक्षा कमी असावी, नाहीतर कंपनी NIFTY 50मध्ये साठी प्राप्त ठरत नाही. तर तिसरा जो नियम आहे तो पाहणार आहोत फ्री फ्लोट मार्केट कॅप. म्हणजे फ्री फ्लोट मार्केट कॅप काय, तर company free float market cap is equal to कंपनीला एकूण मार्केट कॅप मायनस प्रमोटर, सरकार आणि लॉक इन शेअर्स प्लस एम्प्लॉईचे शेअर्स हे मायनस केलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ जर एखाद्या कंपनीचं मार्केट कॅप 1000 रुपये असेल आणि त्याच्यामध्ये 40% शेअर प्रमोटरकडे असतील आणि फ्री फ्लोट आहे त्याचा 60%, म्हणजेच 600 रुपये हा त्याचा फ्री फ्लोट आहे. कशामधून? 1000च्या मार्केट कॅपमधून, म्हणजे 400 रुपये जी मार्केट व्हॅल्यू आहे ती प्रमोटरकडे आहे. अनेकदा NSE 1.5%, 1.5 into हा रूल लावते. म्हणजे काय की समजा फ्री फ्लोट मार्केटमध्ये मी जसं सांगितलं तुम्हाला 60% आहे एका कंपनीचा, 600 रुपये, जर त्याच्या दीड टक्का, दीडपट म्हणजे 600च्या दीडपट किती होतात? 900. असा जर फ्री फ्लोट कोणत्या कंपनीचा असेल आणि एखादी कंपनी जर त्याचा फ्री फ्लोट हा कमी असेल तर नवीन कंपनीला ॲड करताना जी कंपनी बाहेर काढायची त्या कंपनीचा फ्री फ्लोटपेक्षा येणाऱ्या कंपनीचा फ्री फ्लोट 1.5 इंटू असला पाहिजे. समावेश होणाऱ्या कंपनीला फ्री फ्लोट कॅप बाहेर होणाऱ्या कंपनीचा कॅपच्या किमान दीडपट असावा. फ्री फ्लोट म्हणजे काय? पब्लिकसाठी उपलब्ध असलेले शेअर्स. थोडक्यात फ्री फ्लोट म्हणजे काय की पब्लिक, प्रमोटर सोडता, फ्री फ्लोट म्हणजे प्रमोटर सोडता पब्लिकसाठी उपलब्ध असणारे शेअर्स. गुंतवणूकदारांनी खरेदी विक्री ही सोपी व्हावी यासाठी हे नियम बनवलेले आहेत. मोठा फ्री फ्लोट कॅप इंडेक्समध्ये येण्याची जास्त शक्यता. फक्त एकूण मार्केट कॅप पहा नाही तर पब्लिकसाठी उपलब्धता भाग महत्त्वाचा. तर आपण नियम क्रमांक 4, किमान 6 महिने सतत ट्रेड झालेला असावा. म्हणजे कोणताही शेअर 6 महिने हा कंटिन्यू ट्रेड झाल्यानंतरच NIFTY 50मध्ये याला एंट्री दिली जाते. पण काही कंपन्याला अपवाद ठरतात, म्हणजे मोठ्या कंपन्या, उदाहरणार्थ LIC, Paytm ह्या कंपन्याला अपवाद ठरतात. हे का महत्त्वाचे? जर एखादा शेअर अचानक लिस्ट झाला आणि लगेच इंडेक्समध्ये घेतला तर इंडेक्स अस्थिर होऊ शकतो. हा याचा ट्रेडिंग हिस्ट्रीचा नियम आहे. पाचवा नियम आहे F&Oमध्ये उपलब्धता, कारण त्यामुळे लिक्विडिटी आणि गुंतवणूकदाराचा बेस जास्त असतो. F&Oमध्ये जास्त बेसिक निकष मोठे असतात. फ्री फ्लोट हा कॅप जास्त असतो, हाय लिक्विडिटी असते, म्हणून F&Oमध्ये असण्याची हा एक नियम कंपनीने ठेवलेला आहे. म्हणजे थोडक्यात NIFTY 50मध्ये यायचा असेल तर स्टॉक डेरिव्हेटिव्ह सेगमेंटमध्ये F&Oमध्ये असायला हवा. त्यामुळे इंडेक्समधील कंपनीवर जास्त लिक्विडिटी आणि प्राईस स्टेबिलिटी जास्त स्टेबिलिटी राहते. आणि सहावा नियम जो आहे सेक्टर रिप्रेझेंटेशन. NIFTY 50मध्ये विविध सेक्टरला प्रतिनिधित्व राखले जाते. एखाद्या सेक्टरचा अतिप्रभाव, ओव्हर डॉमिनन्स होऊ नये म्हणून कधीकधी मोठ्या मार्केट कॅप असूनही कंपनीला समावेश होत नाही. इंडेक्स सतत बदलता कामा नये म्हणून कंपन्या निवडताना स्थिरता, स्टॅबिलिटी पाहिजे असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या सोपी गुंतवणूक या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.